नमस्कार मंडळी, Sarthi Knowledge Hub या आपल्या ऑनलाईन युट्यूब प्लॅटफॉर्मवर मी Dr. Ajay pawar तुम पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज देखील पुन्हा एक नवीन विषय, नवीन योजना तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, शिष्यवृत्ती अर्जांची सुरुवात झालेली आहे. अजूनही बरेच जे पालक आहेत ते या गोष्टीपासून अनभिज्ञ आहेत, परंतु बरेच दिवस झाले हे पत्रक निघालेलं आहे आणि शिष्यवृत्ती अर्जांची सुरुवात सुद्धा झालेली आहे. या अंतर्गत या परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, परीक्षा शुल्क कसं असणार आहे, फॉर्म कसा भरायचा याविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या गरजू बांधवांना, मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अजूनही जर आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं जर नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, कारण सबस्क्राईब केल्यानंतर हा जो मी जो व्हिडिओ टाकतो, ही जी योजना तुम्हाला इतर ठिकाणाहून जी माहित होते, तर ते जर सबस्क्राईब जर केलं तर तो व्हिडिओ जो आहे तो, तो तुमच्या युट्यूब चॅनलला लगेच येतो आणि तुम्हाला ही जी योजना आहे ती अपडेट अपडेट होतात तुम्ही आणि तुम्हाला ती योजना लगेच समजायला सोपं जातं. तर मित्रांनो, आज आपण आता हे शिष्यवृत्ती अर्ज सुरू झालेत, आता ही नेमकी काय योजना आहे ते बघूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं सत्तावीस दहाचं एक पत्र आहे. त्या अंतर्गत आता तुम्ही पाहिलं असेल की आपले जी शाळकरी मुलं जे आहेत, चौथीला सातवीला आपण स्कॉलरशिप परीक्षा ऐकली होती, परंतु या वर्षीपासून चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी अशा चार वर्गांना शिष्यवृत्ती परीक्षा <clears throat> शिष्यवृत्ती परीक्षा या वर्षीपासून घेतली जाणार आहे. तर त्यानुसार पाचवी आणि आठवी या वर्गासाठीचे शिष्यवृत्ती अर्ज सुरू झालेले आहेत. त्या संबंधीचं जे पत्र आहे ते महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने काढलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण बघूया ही परीक्षा नेमकी तिची कशी असणार आहे, तिचं स्वरूप कसं असणार आहे. तर यामध्ये काय आहे की तीनशे मार्काची परीक्षा असणार आहे, दोन पेपर होणार आहे, दीड दीडशे मार्काचे दोन पेपर. पहिल्या याच्यात काय, प्रथम भाषा पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला आणि गणिताचे पन्नास प्रश्न शंभर मार्काला, असे पंच्याहत्तर क्वेश्चन दीडशे मार्काला असणारे, दीड तासाचा वेळ. आणि दुसरा जो पेपर आहे त्याच्यात तृतीय भाषा असणारे पंचवीस प्रश्न आणि बुद्धिमत्ता चाचणीचे पन्नास प्रश्न, म्हणजे असे ते पंच्याहत्तर प्रश्नाला दीडशे मार्क, दीड तास वेळ, म्हणजे अशी तीन तासाची परीक्षा ही असणार आहे, पेपर एक आणि पेपर दोन मध्ये डिवाइड करून. तर मित्रांनो, हे परीक्षेचं स्वरूप तुम्हाला लक्षात आलेलं असणार आहे. आता यानंतर आपण बघूया की या परीक्षेसाठी फीस कशी असणार आहे. तर प्रवेश शुल्क पन्नास रुपये आणि परीक्षा शुल्क दीडशे बिगर मागाससाठी, तर म्हणजे अशी दोनशे रुपये फी आपल्याला ओपनच्या विद्यार्थ्यांना लागणार आहे. त्यानंतर ती दोनशे रुपये आणि इकडे एकशे पंचवीस रुपये कोणासाठी, जे मागास विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आणि दिव्यांगांसाठी. हेच पॅटर्न आठवीला पण लागू आहे आणि पाचवीला पण लागू आहे. आणि त्यानंतर विलंब शुल्क असणार आहे तुमचं पन्नास पन्नास रुपये. जर तुमची जर फी भरायला जर लेट जर तुम्ही जर झाला तर म्हणजे साधारणतः तुमचा दोनशे रुपये ओपनला आणि सव्वाशे रुपये तुमचे जर तुम्ही आरक्षणात जर असाल तर अशा विद्यार्थ्यांना सव्वाशे रुपये फी, म्हणजे अशा पद्धतीने तुमचं हे शुल्क असणार आहे. आणि या ठिकाणी आपण पाहिलं विलंब शुल्क तर आहे, परंतु या फॉर्मची शेवटची तारीख तुम्हाला जाणून घ्यायची. या फॉर्मची जी शेवटची तारीख आहे ती असणार आहे तीस नोव्हेंबर, म्हणजे तारीख आता जवळ आलेली आहे. तीस नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. त्यानंतर तुम्हाला विलंब शुल्क लागेल आणि विलंब शुल्कानंतर एक तारीख अशी येईल की तुमचा फॉर्मच भरणं होणार नाही. त्याच्यामुळे तीस नोव्हेंबरच्या आत आपण सगळ्यांनी हा फॉर्म लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे. या स्कॉलरशिप परीक्षेअंतर्गत आपल्या पाल्याचा भविष्यातील शिक्षणाचा जो काय आपल्यावर येणारा जो खर्च आहे तो आपला टळू शकतो. मुलाला आपल्या शिष्यवृत्ती चालू होऊन जाईल. याआधी फक्त चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्याला ही परीक्षा लागू होती, परंतु आता या वर्षीपासून त्यांनी पाचवी आणि आठवी देखील यामध्ये ऍड केलेले आहेत. तर मित्रांनो, हा जो फॉर्म आहे तो फॉर्म आपल्याला मुख्याध्यापकांकडे जाऊन भरायचे. मुख्याध्यापक तुम्हाला सांगतील काय कागदपत्र लागतात काय नाही. परंतु जर अजूनही आपल्या जर मुलाला जर या परीक्षेबद्दल जर माहित जर नसेल तर ही पालकांची सुद्धा जबाबदारी आहे. हा व्हिडिओ पहा आणि आपल्या मुख्याध्यापकांना जाऊन भेटा आणि त्यांना सांगा की माझ्या मुलाचा मुलीचा काय जे असेल ते त्याचा शिष्यवृत्ती फॉर्म भरायचा आहे, ते तुम्हाला फॉर्म भरून देतील. शाळेच्या पोर्टलवरून तो फॉर्म भरल्या जातो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मित्रांनो आपले काही जर प्रश्न जर असतील किंवा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया एका नवीन योजनेसह. धन्यवाद.